एक आनंदाची बातमी आहे. टीव्ही नाईन मराठीचे जिल्हा प्रतिनिधी तसंच सकाळ वृत्तपत्राचे पत्रकार विजय गायकवाड यांना पत्रकार भूषण दोन हजार चोवीसच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. टीव्ही नाईन मराठीचे पालघर जिल्हा प्रतिनिधी आणि दैनिक सकाळचे पत्रकार विजय गायकवाड यांना पत्रकार भूषण दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. मराठी वृत्तपत्र लेखक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दादरच्या मुंबई मराठी ग्रंथ संग्र- संग्रहालयात डॉक्टर सुरेंद्र गावस्कर सभागृहात पाच जानेवारी रोजी पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला हा पुरस्कार सन्मान कार्यक्रम पार पडलाय. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातून ये- येऊन मुंबई परिसरात आपल्या पत्रकारितेचा ठसा उमटवून विजय गायकवाड पत्रकार भूषण पुरस्काराने सन्मानित झाल्यामुळे पत्रकारिता क्षेत्रात सह त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवाराने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू तसेच थोर साहित्यिक, अर्थशास्त्रज्ञ खासदार भालचंद्र मुंगेकर, थोर साहित्यिका प्राध्यापक डॉक्टर सिसिलिया कार्वालो, दैनिक देशोन्नतीचे मालक संपादक प्रकाश पोहर, प्रहारचे संपादक सुकृत खांडेकर, मराठी वृत्तपत्र लेखक संघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ विडबावकर, याचबरोबर संघाचे संयुक्त कार्यवाह गंगाधर म्हात्रे यांच्या हस्ते विजय गायकवाड यांना पत्रकार भूषण दोन हजार चोवीस हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. या पुरस्कार सोहळ्यात तीन संपादक तसंच वृत्तपत्र दिवाळी अंक, इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकारांना वेगवेगळ्या पुर- पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. विजय गायकवाड हे परभणी जिल्ह्याच्या गंगाखेड तालुक्यातील बोती या छोट्याशा खेडेगावातील राहणारे आहेत. दहा जुलै दोन हजार दहा पासून वसई विरार या परिसरात ते टीव्ही नाईन मराठी आणि दैनिक सकाळमध्ये काम करतात. तसेच ते the press club of Vasai Virar या इलेक्ट्रॉनिक मीडियाचे संघटनेचे सरचिटणीस आहेत. मागच्या तेरा वर्षांपासून वसई विरार, नालासोपारा शहरासह मुंबई, पालघर जिल्ह्यात आपल्या बातम्यांच्या माध्यमातून त्यांनी पत्रकारिता क्षेत्रात आपला ठसा उमटवलाय. पत्रकारिता करताना तटस्थपणे त्यांनी सर्वसामान्य माणसांच्या बातमीला केंद्रस्थानी ठेवून राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक बातम्यांना प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे पत्रकार म्हणून विजय गायकवाड हे वसई विरारमध्ये प्रत्येकाला आपले वाटतात. याच त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना पत्रकार भूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याची भावना व्यक्त केली जाते.